Akola लोकसभा मतदारसंघातनं बातमी येते. तिन्ही उमेदवारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी शहरातल्या पोद्दार इंटरनॅशनल शाळेत सपत्नीक मतदान केलं. यंदाची ही निवडणूक प्रकाश आंबेडकरांसाठी प्रतिष्ठेची आहे. त्यांच्याविरुद्ध भाजप उमेदवार anup Dhotre आणि काँग्रेस उमेदवार डॉक्टर अभय पाटील रिंगणात आहेत. यावेळी त्यांनी ऐन निवडणुकीदरम्यान इथेनॉलवरील बंदी उठवल्यावरून केंद्र सरकारवर टीका केली. महाविकास आघाडी उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांनी सीताबाई कला महाविद्यालयाच्या मतदान केंद्रावर सपत्नीक मतदान केलं. यावेळी परिवर्तनाची लाट पाहायला मिळेल असा विश्वास अभय पाटील यांनी व्यक्त केला. तर भाजप उमेदवार अनुप धोत्रेंनी मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. Akola तल्या तिन्ही उमेदवारांनी काही वेळापूर्वी मतदान केलंय. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनीही शहरातल्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये मतदानाचा हक्क बजावलाय.
अठ्ठेचाळीस तास अगोदर निवडणूक प्रचार बंद होतो, सर्वच प्रकारे बंद होतो. तेव्हा वर्तमानपत्राने असताना कुठेतरी ही बंधनं पाळली पाहिजेत. परंतु maharashtra Akola आणि बा आज जे सेकंड फेजमध्ये चाललेलं जे आहे त्या सगळ्याच ठिकाणी काँग्रेस आणि बी जे पी यांच्या जाहिराती त्या ठिकाणी दिसतात आहेत. त्या सर्व आरोना आम्ही असताना हे करणार आहोत की आपण याच्या विरोधातली कारवाई करा. हा नुसता आचारसंहितेचा उल्लंघन नाही तर कायद्याचा उल् कायद्याचा उल्लंघन आहे.
आणि आज तर जिल्ह्यातील सगळ्या जनतेना आज पण मी आवाहन करेन की की प्रत्येकाने मतदान करावं. तो एक आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या माध्यमातून भेटलेला एक खूप मोठा अधिकार आहे आणि त्याच्यावर त्याच्यावरच आपल्या येणाऱ्या पिढीचं भवितव्य ठरतं. त्याच्यामुळे मी प्रत्येकाला आवाहन करेल की त्यांनी मतदानाला यावं, ही एक विनंती करेल.
अनेक नवरदेव यांनी सकाळी सात वाजता येऊन मतदान केलेलं आहे. त्यासोबतच जे वराती आहेत, जे बाहेरगावी जाणार आहे, ते प्रथम मतदान करून येत आहेत. आज आपण पाहू शकता की सात वाजताच एक उत्साह जो सगळ्याच मतदान केंद्रावर आहे. मला जिथनं जिथनं कॉल येऊन राहिले ते सांगत आहे की मतदान केंद्रावर खूप मोठी गर्दी आहे. ही एक लोकशाहीची विजय आहे आणि एक पॉझिटिव्ह वातावरण यामधून दिसत आहे.